आपल्या पुढे असलेले आदरणीय प्रतिमा स्वरूपात उपस्थित महापुरुष, समितीचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोज केवट, उपाध्यक्ष भोयर साहेब आणि ज्यांनी आम्हाला मार्ग दाखवला आरक्षणाचा डॉक्टर योगेश दूधपचारे सर, त्यांचे मोठे बंधू आपल्याला लाभलेले आहेत, त्यांच्या टाळ्या वाजवून थोडासा स्वागत करा. इथे बरेच मंडळी बसलेले आहेत आणि या समितीमध्ये काम करताना सरांनी एकलव्य सेनेचा उल्लेख केला, बरोबर आहे. एकलव्य सेनेची स्थापना पासून मी एकलव्य सेनेमध्ये काम करत आहो. भंडारा जिल्ह्यापासून सुरू झालेली एकलव्य सेना नागपूर जिल्ह्यात वरुडपर्यंत, चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावतीपर्यंत नेणारे आम्ही व्यक्ती आहोत. त्याबद्दल मी जास्त बोलत नाही, पण एवढा सांगू इच्छितो, एकलव्य सेनेमध्ये राजकारण घुसलेलं आहे, बरोबर आहे. आणि ही काच आम्ही स्थापन केलं अखिल विकास समिती. हा जो दोनशे दहा पेजचा प्रस्ताव आरक्षणाचा सर्वांच्या मेहनतीने तयार केलेला आहे, तो सरकारकडे, आयोगाकडे सादर करण्याकरता रजिस्ट्रेशन संस्थेची गरज होती. एकलव्य सेना ही रजिस्टर्ड नाही. ढिवर समाजाची एकलव्य एकमेव संघटना आहे भारतीय भोई विकास महामंडळ, म्हणजे भारतीय विकास भोई, हे कार्लेकर साहेबांनी सुरू केलेली, ती फक्त रजिस्टर आहे आणि ती संपूर्ण भारतामध्ये आहे. तिसरी होती संघर्ष वाहिनी. संघर्ष वाहिनी चालवणारा दीनानाथ वाघमारे स्पष्ट म्हणतो, संघर्ष वाहिनी ही ढिवरांची नाही भटक्यांची आहे. आणि आपला लढा कुणाचा आहे? ढिवरांचा आहे. त्यामुळे आपण संघर्ष वाहिनीतर्फे सुद्धा हा प्रस्ताव सादर करता आला नसता आपल्याला. म्हणून आम्ही अखिल ढिवर विकास समाज विकास समिती नावाने रजिस्टर संस्था स्थापन केली. न त्या आधारे आम्ही हा प्रस्ताव तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मदतीने आम्ही केंद्रा केंद्रीय आयोगाकडे, राज्य आयोगाकडे सादर केला. याबद्दल काय काय घडलं कोल्हे सरांनी तुम्हाला पुरेपूर माहिती दिलेली आहे, अजून बोलणार आहेत, त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाही, परंतु एवढं सांगू इच्छितो, आपल्या या मागणीमध्ये दम आहे.
आजपर्यंत अनेक समाजाच्या संघटनेने मागणी केली आरक्षणाची, कोणत्याही समाजाचा सर्वेक्षण समितीतर्फे सरकारतर्फे झालेला नाही. मराठ्यांचा सर्वेक्षण झाला सर्वे, या टीचर लोकांना कामाला लावलेलं होतं, प्रत्यक्षात टीम नव्हती आली आणि आपल्या आपला सर्वे करण्याकरता टीम आली. भोये सरांनी सांगितलं, फार दुःखाची गोष्ट आहे, तेवढा सहकार्य त्यांना लाभला नाही. मी मनोजला म्हटलं, मनोज चिंता करू नको, आठशे लोकांचा सर्वे करायचा आहे ना, तुम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये चारशे करा कसेही, गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपली समिती सक्रिय नाही, चिंता करायचं नाही. दिशाताईला फोन केला मी, चिंता करू नका, गोंदिया जिल्ह्यातून चारशे घरांचा सर्वे करायचा आहे, दोनशे पेक्षा जास्त गावाचा सर्वे मी अर्जुनी मोरगावमध्ये करतो, म्हणजे तुमचा भार काय होईल, कमी होईल. दोनशे त्रेसष्ट गाव घरांचा सर्वे अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये केला, ही जमेची बाजू आहे आणि यशस्वीपणे केला. सर्वेक्षण करणाऱ्या टीमने मान्य केलं. सर म्हणते खरोखरच तुमच्या सहकार्याने आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. ज्यांना ज्या त्यांना ज्या ज्या प्रश्नाची अपेक्षा होती त्या त्या प्रश्नाचे उत्तर अर्जुनी मोरगाव तालुक्यातील समाज बांधवांनी दिलं. भोरे सरांनी उदाहरण दिलं परमात्मा परमात्मा एकचा. भोरे साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, आमचं कार्य कसं होतं, इलेक्शन राहते ना, इलेक्शन मतदान तिकडे आणि पक्षाचा बूथ इकडे. आम्ही तसंच केलं, मतदान केंद्राला बसवलं घराच्या पाठीमागे आणि आपला आरक्षणाचा बूथ ठेवला घराच्या समोर. ज्या त्या आजीबाई येतील त्यांना आधीच शिकवलं. एक आजीबाई मला अशी मिळाली, अजी म्हणते आम्ही परमात्मा एक धर्म स्वीकारला, आम्ही डुकर विकत नाही सांगत. त्यांना म्हटलं आजीबाई परमात्मा एक धर्म तुम्ही आता स्वीकारलं, पण आधी काय होत, आधी डुकर होते का? होजी म्हणते, इथेच माझी खुटी होती म्हणते. म्हणलं आजीबाई कृपा करून एवढं सांगा, परमात्मा एक धर्म बाजूला ठेवा आणि डुकराची खुटी होती, माझा नवरा डुकर पालन करत होता, या तेली लोकांनी कोळी लोकांनी शिव्या दिल्या, शिव्या देत होत्या म्हणून मला व्यवसाय बंद करावा लागला. त्या आजीबाईच्या मनावर परिणाम झाला आणि एवढं चांगलं तिनं मुलाखत दिलं की शेवटी हसत हसत आली, अजी म्हणते तुम्ही सांगितलं तसंच झालं. ही जमेची बाजू आहे. सरांनी सांगितलं असा सर्वेक्षण जर पुन्हा झाला तर तुम्ही तत्पर राहा. अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये दोनशे त्रेसष्ट गावचा सर्वे आम्ही काय यशस्वी करू शकलो, तशी आमची टीम आहे. तसे हिरे मला तिथे गवसलेले आहे. आता तुमच्यासमोर जे महाशय बोलले, महोदय बोलले, या तुमच्या आमच्या संघटनेमुळे आम्ही एकमेकाशी जुळले गेलो. असेच हिरे मला समाजामध्ये निर्माण झाले पाहिजे. आम्ही कोर्टमध्ये होणार आहोत. आज मनोज मी बोललो, मनोज आपला खूप भार हलका होऊन गेला, कारण आपण जे जे मुद्दे मांडणार होतो ते ते मुद्दे कोल्हे सरांनी मांडून टाकले, आपल्यासाठी काहीच नाही ठेवला. असे हिरे मला पाहिजे. या संघटनेच्या रूपाने मला मेश्राम साहेब गवसले, का तर मी जर आपल्या घरी झोपलं झोपलेलो असतो कूलरच्या हवेमध्ये, पंख्याच्या हवेमध्ये, तुमची माझी ओळख झाली असती का? मेश्राम साहेब मला गवसले असते का? शेंडे सर गवसले असते का? मनोज मला मिळालं असतं का? दूधप्रसाद सरांचे भाऊ मला मिळाले असते का? भोरे साहेब मला मिळाले असते का? दिशाताईच्या वडिलांची ओळख माझी जुनीच आहे. ते डॉक्टर झाला बघा, सहा विषयात एम ए पी एच डी आहे. तो मुलगा तिथे बसलेला आहे, डॉक्टर आहे. सर्व प्राध्यापक लोक उठून गेले, त्याला काय गरज आहे, तो तर डॉक्टर आहे, तरी पण तो बसलेला आहे. ही अभिमानाची गोष्ट लक्षात ठेवा. आज जेवढे व्यक्ती बोलले चांगले बोलले, याच्यापेक्षाही तुम्ही सुद्धा बोलण्याची हिंमत ठेवा. आज सरिता मेश्राम तुमच्या समोर बोलल्या. मी चार तीन वर्षापूर्वी त्यांची पेपरला न्यूज आली होती, रणरागिणी म्हणून दोन दोन स्त्रियांचा फोटो आला होता, एक शालू कोल्हे आणि सरिता मेश्राम. मनोजचा मला फोन आला, नागपुरे सर तुमच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये दोन महिला कोण आहेत, त्यांना रणरागिणी म्हणून पदवी मिळालेली आहे, त्यांचा गौरव झालेला आहे. मी शोध घेण्याचा प्रयत्न केला पण नोकरीमुळे मला त्यांच्यापर्यंत पोहोचता आला नाही. पण जेव्हा मी आरक्षणाची मिटिंग अर्जुन मोरगावला लावली, मला अर्जुन मोरगावमध्ये हिरे गवसले, तेव्हा त्यांनाही माझे तत्व पटले, त्याही आमच्यामध्ये सामील झाल्या. आज आम्हाला ते खूप मानतात, आमच्या टीमचे ते भाग बनल्या. असो, मी मनोजला जास्त बोलणार नाही म्हणून सांगितलं, तरी पण बोलतो थोडासा. मनोज, आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो मुद्दा राहून गेला म्हणून सांगतो. हा भंडारा जिल्ह्याचा उल्लेख कोल्हे सरांनी केलं, का केलं? त्या काळामध्ये फक्त भंडारा जिल्हा होता, गोंदिया जिल्हा होता का? नव्हता. आज वेगळा झालेला आहे, म्हणून भंडारा जिल्ह्याचा जरी उल्लेख असला तरी मागणी दोन्ही जिल्ह्याची आहे. ही मागणी यशस्वीच्या मार्गावर पुढे पुढे जाताना दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आपल्या समाजाचे नेते हादरून गेलेले आहेत. जे आम्ही आतापर्यंत प्रयत्न केला कधी सर्वे झाला नाही आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याचा सर्वे का झाला, चिडून गेलेले आहेत. याचं उदाहरण सांगतो मी. आमची ऑनलाईन मीटिंग झाली होती, जे आम्ही प्रमुख व्यक्ती आहोत.
आपले मार्गदर्शक, आपले आधारस्तंभ डॉक्टर योगेश दुधपचारे सरांनी खंत व्यक्त केली. सर, जेव्हा मी कार्यक्रमाला गेलो तेव्हा त्यांनी महाराष्ट्रातील ढिवर समाजाच्या नेत्यांनी, भोयर समाजाच्या नेत्यांनी जाहीरपणे माझा निषेध नोंदवला की भंडारा जिल्ह्यातील ढिवर समाज, गोंदियातील ढिवर समाजामध्ये हा योगेश दूधपचारे दुफळी निर्माण करतो आहे, वेगळेपणा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे मी जाहीरपणे डॉक्टर योगेश दूधपचारेचा निषेध करतो. हे जाहीरपणे त्यांना बोलण्यात आलं महाराष्ट्राच्या स्टेजवरून. मी भाऊंना बोललो, तुम्हाला ते शिव्या नाही आहेत, तुमचा निषेध तुमचा नाही आहे, तुमची मागणी पूर्णत्वाला जात आहे हे त्यांना खटकत आहे म्हणून ते निषेध करत आहे. कारण त्यांना जे आतापर्यंत जमलं नाही ते तुम्हाला जमलं, आम्हाला जमलं, या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील ढिवर समाजाच्या सहकार्याने जमलं म्हणून ते चिडलेले आहे. मी स्पष्ट बोलणारा वक्ता आहो. आम्ही सुद्धा जे कार्य करतो, कारण ही अखिल ढिवर विकास समिती ही राजकारणी नाही, फक्त समाजकारण करता आहे. या समितीमध्ये जे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत तेच हिरेरीने भाग घेतात, कारण या समितीमध्ये पैसा मिळत नाही. कारण निवडून निवडून पैसा देणारे वाटणारे अनेक येतात, पण समितीतील व्यक्ती मात्र विकला जात नाही. एकच उद्देश आहे आमचा, आरक्षणाचा लढा. त्याकरता आम्ही आतापर्यंत संघर्ष करीत आलो, लढत आलो, परंतु इथपर्यंत आम्ही पायरी चढली, परत आपल्याला पुढे जायचं आहे. आरक्षणाचा लढा पुढे रेटायचा आहे. हा रेटण्याकरता तुम्हाला, तुमची, आम्हाला नितांत गरज आहे. आज तुम्ही प्रत्येक तालुक्यातून दोन दोन व्यक्ती, पाच पाच व्यक्ती जरी आले असाल, तुम्ही आपल्या तालुक्यामध्ये जागृती निर्माण करा, गावागावामध्ये सभा घ्या, त्यांना आरक्षणाचा मुद्दा समजून सांगा की हा आरक्षणाचा मुद्दा जर समजून सांगितलं तर त्यांच्यामध्ये जाणीव होईल. परंतु एक समाजामध्ये फार गैरसमज आहे, आंबेडकर हा केवळ महारांचा आहे, आम्ही महार हो का रे, असे आम्हाला ऐकायला मिळतो. पण आंबेडकर हे केवळ एका जातीचे नव्हते, आपल्या ढिवर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा रेटून धरणारे जर पहिले महामानव कोण असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
परंतु त्या उच्चवर्णीयांनी मात्र आपल्याला आंबेडकरांच्या जवळ जाऊ दिलं नाही. आंबेडकराबद्दल द्वेष पेरण्याचं काम आपल्या मनामध्ये या उच्चवर्णीयांनी केलेलं आहे. पण मी तुम्हाला खंबीरपणे सांगतो, ज्यांनी आंबेडकर स्वीकारलं त्यांचा उद्धार झाला, ज्यांनी आंबेडकर स्वीकारलं नाही ते अजूनही तसेच आहे. दोन समाजाने आंबेडकर स्वीकारलं, एक आहे महार समाज म्हणजे आपलेच बांधव, दुसरा आहे ब्राह्मण समाज. ब्राह्मण कितीही वरवरून बाबासाहेबांना शिव्या देत असेल, परंतु त्याचे तत्व त्यांनी स्वीकारलं, त्यामुळे ते पुढे गेले आणि दुसरा समाज महार समाज पुढे गेला आणि आपण लटकत राहिलो बोटव्यासारखा जाग्यावर. ही प्रवृत्ती आपल्याला बदलावा लागेल, हे लक्षात घ्या. वेळ खूप झालेला आहे, महत्त्वाचा विषय राहून गेलेला आहे, त्यामुळे महत्त्वाचा विषय आता मनोज केवट मांडतील. मी यांच्याच वतीने सांगू इच्छितो, कारण वेळ खूप झालेला आहे. दुपारच्या सरांना बोलायचं होतं, पण मी त्यांची माफी मागतो की त्यांचं बोलणं आपण कदाचित कधी आम्ही ऐकूच. आणि परत एक खंत मेश्राम साहेबांनी व्यक्त केली माझ्या पुढे की गोंदिया जिल्ह्यामध्ये मला बोलवतच नाही, बरोबर आहे. तर मेश्राम साहेब, आम्ही आतापर्यंत लहान लहान कार्यक्रम घेतलं आणि लहान लहान कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या व्यक्तीला, महान व्यक्ती जेव्हा भाषण करतो आहे, अशा महान व्यक्तीला आपण लहान कार्यक्रम कार्यक्रमात कसं बोलवायचं? म्हणून जेव्हा मी मोठा कार्यक्रम घेऊ तेव्हा आम्ही तुम्हाला अवश्य बोलवू, हे लक्षात घ्या. चांगले हिरे आपल्याला लाभलेले आहेत, असेच हिरे, असेच समाज प्रबोधन करणारे तुम्ही सामोरी या, भरपूर आहेत, सामोरा हिंमत दाखवा. आम्ही आता हेच करणार आहोत, कोल्हे सरांसोबत ठरवलं ठरवलं ज्या गावात आम्ही शाखा निर्माण करणार आहोत आम्ही बोलणार नाही, त्या गावातील एखादी तरुण पोरगा घ्यायचा, अडाणी घ्यायचा, बोल बा कसंही बोल, जसं वाटतं तसा बोल, हिंमत तर कर बोलण्याची, असं हिंमत तुम्ही करा. एवढं बोलून मी इथे थांबतो. धन्यवाद.
ठीक आहे, मी करतोय आता, मी वाचन आहे.
सर एक मिनिट. जनार्दन नागपुरे सर यांच्याबद्दल यांनी तर ते उपमाच दिली आहे, कुंभार आहेत ते आणि अर्जुनी मोरगावचे खरंच ते खूप मोठे रत्न आहेत की त्यांनी हिरे जडलेले आहेत. आणि ही जी टीम आलेली होती, ते चारही जे विद्यार्थी होते त्यांच्याशी जेव्हा मी हितगुज केलं तेव्हा त्यांनी यांची इतकी तारीफ केली. त्यांनी म्हटलं अरे बापरे म्हणे, त्या व्यक्तींनी इतक्या गावामधल्या महिलांना आम्हाला काहीच त्रास झालेला नाही, ते इतके छान त्यांची प्रॅक्टिस करून घेतली, इतके छान उत्तरं दिले आणि त्यांना स्वतः त्यांनी इतकं सुंदर समजून दिलं की आम्हाला कोणत्याच प्रकारचा त्रास झालेला नाही. आणि जे गोंदियावरून जो चार चारशे गावांचा सर्वे होणार होता, अर्धा सर्वे यांनीच तिकडे आटोपून दिला. म्हणजे आमच्यावर जी येणारी वेळ होती ती सहज मुक्त होऊन गेलं. त्याच्यामुळे ह्यांचा खूप खूप आभार मी ह्या मंचावर मानू इच्छिते. आणि अशा अनुभवी व्यक्तींची पूर्णच टीम आहे, कारण की एकट्या व्यक्तीने तर कार्य होणार नाही, परंतु जर लीडर चांगला असेल तर समूह नक्की चांगला असतो.
टीम चांगली पूर्ण टीम आहे त्या बनसोडे साहेबांसोबत आहे.
सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. तेवढं काम आम्ही आमच्या गोंदियामध्ये करू शकलो नाही, कारण की आमच्या गोंदियामध्ये राजकीय पार्ट्या खूप जास्त आहेत. आजही सोबत येताना तेच राजकारण घडून आलं, म्हणून आम्ही अर्धे लोक आलो, अर्धे लोक रस्त्यामध्ये येता येताच गायब झाले, असं झालं. आणि माझ्यासोबत आलेले मनोज भाऊ मेश्राम, त्यांचे तर बोर्डाचे पेपर आहेत, ते म्हणे की मी येते, बोर्डाचे पेपर घेऊन आले, मागे ते तपस्वी सुद्धा आहेत. तर आपलं खूप आभार. यानंतर आम्ही मनोज भाऊला ऐकण्यासाठी थांबलेलो आहोत. तर यानंतर मनोज भाऊ आपण सादर आमंत्रित आहात.
मनोज भाऊच्या आधी मी <clears throat> दीक्षाताईचंही आभार मानतो. या अनुषंगाने आम्ही देवरी देवरीवरून आलेली चमू त्यांच्या सुपूर्द केली, मला वाटते सात साडेसात आठ वाजले होते. त्या चमूला त्यांनी मला वाटते साठ पासष्ट कुटुंबाचं सर्वेक्षण करण्यासाठी सोबत त्यांना घेतलं. रात्री किती वाजेपर्यंत त्यांच्याकडून काम करून घेतलं हे त्यांना माहीत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच जी ट्रेनची वेळ आहे त्या स्वतः त्यांच्यासोबत रेल्वेच्या डब्यात बसून पाच मिनटं हितगुज केलं आणि त्यांना त्यांचा निरोप घेतला. त्यांचंही फार कौतुक. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रमाचा सोहळा, हा सभेचा.